नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार यांच्या पक्षाला मिळालं नवं नाव. तर निवडणूक आयोगाकडून कोणत्या पक्षाला मान्यता मिळाली या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला नवं नाव देण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर शरद पवार गटाकडून तीन नावांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यापैकी एका नावाला निवडणूक आयोगाकडून मान्यता दिली देण्यात आली आहे. शरद पवार गटाकडून Nationalist Congress Party Sharad Pawar, Nationalist Congress Party Sharadchandra Pawar आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदराव पवार अशा तीन नावांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. यापैकी एका नावाला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे. निवडणूक आयोगाने नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या नावाला मान्यता दिली आहे. निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेलं हे नाव फक्त राज्यसभा निवडणुकीपर्यंतच मर्यादित असणार आहे. निवडणूक आयोगाकडून शरद पवार गटाला देण्यात आलेलं नवं नाव येत्या सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यानंतर शरद पवार गटाला पुन्हा पक्षाच्या नावासाठी तीन नावांचा प्रस्ताव पाठवावा लागेल. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नाव देण्यात एक दिलासा मिळाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला मूळ पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव मिळालं आहे. तर शरद पवार यांच्या पक्षाच्या नावातही राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव अबाधित असणार आहे. फक्त या नावापुढे शरदचंद्र पवार असे जोडण्यात आले आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी शरद पवार या नावातच वजन असल्याचं म्हटलं आहे. शरद पवार गटाचे सर्व नेते पदाधिकाऱ्यांकडून हेच मत मांडण्यात आलं आहे. त्यानुसार निवडणूक आयोगाला पाठवण्या पाठवलेल्या नावामध्ये शरद पवार हे नाव होतं. अखेर निवडणूक आयोगाकडून शरद पवार यांच्या गटाला आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अशा नावाला मान्यता देण्यात आली आहे. याआधी शिवसेनेच्या बाबतीतही असाच निर्णय समोर आला होता. ठाकरे गटाला देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव मिळालं होतं. निवडणूक आयोगाच्या याबाबतच्या निर्णयानंतर अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही निवडणूक आयोगाचे जजमेंट वाचलं असेल तर त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की राज्यसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे आणि आठ तारखेपासून नोटिफिकेशन आहे म्हणून त्यांनी वन टाईम हे नाव दिलं आहे. ते तात्पुरतं आहे. त्यांना सत्तावीस तारखेनंतर पुन्हा अर्ज करून नवं नाव आणि नवं चिन्ह मागावं लागणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. तर आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला पक्षाचं नवं नाव देण्यात आलं आहे. शरद पवार गटाकडून याबाबत तीन नावांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अशा नावाला निवडणूक आयोगाकडून मान्यता देण्यात आली आहे. तर मंडळी, शरद पवार गटाला मिळालेल्या या नावाविषयी आपली काही प्रतिक्रिया असल्यास कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.